नमस्कार, आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी घरोघरी बनवली जाणारी भोगीची भाजी बनवतोय. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे चव खरंच खूप अप्रतिम आली होती. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी 2 मीडियम आकाराची वांगी, 2 टोमॅटो, 2 बटाटे, थोडासा फ्लावर असा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा खूप गाळ होत नाही. एक वाटीभर फरसबीन, एक वाटीभर घेवड्याच्या शेंगा, वाटीभर पावटे, वाटीभर चणे, वाटीभर मटार आणि 2 शेवग्याच्या शेंगांच्या साली काढून 2 इंचाचे असे पीसेस करून घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचं गाजर साल काढून कट करून घेतले. एक मीडियम आकाराचा दोडकासुद्धा साल काढून कट करून घेतलेला आहे. याशिवाय तुम्हाला याच्यामध्ये काही भाज्या अजून ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही इथं करू शकताय. मुठभर शेंगदाणे 2 तासापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते सुद्धा इथं मी घेतलेले आहेत. आता या फळभाज्यापैकी तुम्हाला अजून काही यामध्ये ॲड करायचे असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकताय. याचं काही फिक्स प्रमाण नसते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याचं प्रमाण कमी अधिक करू शकताय. ह्या झाल्या फळभाज्या. पालेभाज्यामध्ये इथं मी मूठभर पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचबरोबर चाकवतसुद्धा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. चाकवतामुळे दुप्पट अशी भाजीला चव येते. त्याचबरोबर इथं मी पातीचा कांदा आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता हे आपण कट करून घेणार आहोत. वाटणासाठी 2 चमचे पांढरे तीळ चांगले खरपूस भाजून घेतले. त्याचबरोबर 2 मीडियम आकाराचे कांदे स्लाइस करून तेलावर परतून घेतलं. लसूण, आलं आणि खोबरं हे सुद्धा थोडं थोडं तेल वापरून चांगलं खरपूस असं परतून घेतलेलं आहे. याशिवाय मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व भाजलेले जिन्नस आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंसं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा याप्रमाणे. आता इथं मी काही ड्राय मसाले घेतलेले आहेत, त्याचं प्रमाण आणि कोणते मसाले घेतलेत हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. तर प्रथम एका कढईमध्ये पावटे, वाटाणे आणि चणे हे घालून चांगले खरपूस असे भाजून घ्यायचं. हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे चव खरंच खूप छान येते. थोडंसं भाजून झालं की याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आणि पुन्हा चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आणि एका प्लेटवरती काढून घ्यायचं. कढईमध्ये अजून थोडं तेल घातलं, याच्यावर शेवग्याच्या शेंगा घातल्या. शेवग्याच्या शेंगासुद्धा 1-2 मिनटं चांगल्या परतून घेतल्या, सेम प्लेटवर काढून घेतल्या. कढईमध्ये अजून थोडं तेल घातलं, फ्लावर घातला, फ्लावरसुद्धा चांगला असा परतून घेतला, काढून घेतला. आता कढईमध्ये घेवड्याची शेंग आणि फरसबीन घातलं, थोडा वेळ परतून घेतलं. आता याच्यामध्ये दोडका आणि गाजरसुद्धा घातलं, हे सुद्धा थोडं तेल घालून चांगलं असं परतून घेतलेलं आहे. सेम प्लेटवरती काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घालून याच्यामध्ये वांग्याच्या फोडी घातल्या.
वांग्याच्या फोडीसुद्धा चांगल्याशा खमंग परतून घ्यायच्या, सेम प्लेटवर काढून घ्यायच्या. बटाट्याच्या सुद्धा फोडी घालून तेल घालून चांगले परतून घ्यायचे. अशा सर्व फळभाज्या चांगल्या परतून घेतल्या ना की भाजीला खरंच खूप भारी चव येते. करून बघा एकदा, मस्त होतात. तर सर्व भाज्या मी अशा याप्रमाणे बघा चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी घालूयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि तीळ घातले. हे सर्व चांगलं खमंग असं परतून घेतलं. तीळ, मोहरी, जिरं चांगलं तडतडले की याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा, चांगला परतून घ्यायचा. यापासून खूप छान असा सुगंध यायला लागला की तयार वाटण घालायचं आणि थोडा वेळ चांगलं असं परतून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनटं वाटण परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ओला कांदा, टोमॅटो आणि मीठ घालायचं आणि हे पुन्हा चांगलं 2-3 मिनटं परतून घ्यायचं. आत्ता या मसाल्यापासून खूप छान असा सुगंध यायला लागलेला आहे. याच्यामध्ये कांद्याची पात चिरून घेतलेला पालक, कट करून घेतलेला चाकवत घालायचा आणि पुन्हा हे सर्व चांगले 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. भाजी घातल्यानंतर खूप क्वांटिटी वाटते, परतून घेतल्यानंतर खरंच खूप कमी होते. आता पावडर्ड मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी हे आपले पोहे खायचे चमचे असतात ना, याने 3 चमचे कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून गोडा मसाला, 1 चमचा भरून धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा इतका गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले घालायचे आणि भाजीबरोबर हे सर्व चांगलं 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे मसालेसुद्धा करपले जाणार नाहीत आणि भाजीमध्ये मसाले चांगले मुरलेसुद्धा जातील. आता हे सर्व चांगलं परतून झालं की खरंच मस्त सुगंध यायला लागला. आता यामध्ये आपण तेलावर परतून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि भाज्यासुद्धा मसाल्यामध्ये चांगल्या 3 ते 4 मिनटं परतून घ्यायच्या. याच्यामध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे ॲड केले, सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस अगदीच कमी करून झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. फक्त अधेमध्ये एकदा हलवून घ्या, म्हणजे भाजी तळाला चिकटणार नाही. एक 6 ते 7 मिनटं भाजी मी चांगली वाफवून घेतलेली आहे आणि खरंच मस्त असा सुगंध दरवळायला लागलेला आहे. आता एक पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर थोडासा पाण्याचा हपका देऊन तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकताय. पण मी थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहे, त्यामुळं इथं मी गरजेनुसार गरम पाणी घालणार आहे. याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाणीच घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. चांगली उकळी काढून गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं भाजी शिजवून घ्यायची. 6 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकताय भाजीला काय मस्त रंग आलेला आहे.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बघा कट वगैरे मस्त आलेला आहे. छान असे भाज्या शिजलेल्या आहेत, बटाटे फ्लावर चांगले मस्त शिजलेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर ट्राय करा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.